नमस्कार, मी Dr sharada Tryambake. मित्रमैत्रिणींनो, आज आपण कोणता विषय घेऊन आलो आहोत? गर्भाशय. हा व्हिडिओ आपण व्यवस्थित पहा, ऐका. काही तुमच्या समस्या असतील तर मला माझ्या यूट्यूब चॅनलवर कमेंट करा किंवा फोन करा. सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत तुमचे काही कंप्लेंट असेल तर मला फोन करू शकता. आता आपण विषय कोणता घेतला आहे? गर्भाशय. गर्भाशय हा विषय का घेतला आहे? माझ्या 32 वर्षाच्या अनुभवानुसार आपल्याकडे मुली, बायका, वयस्कर बायका, सर्व प्रकारच्या वयातील बायका आपल्याकडे आल्या आहेत आणि त्यांचे काय त्यांना त्रास होतो हे मला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या गायनेकोलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञाकडेही जाऊन आले आहेत, मोठे मोठे हॉस्पिटलही पाहिलेले आहेत, परंतु त्यांना काही फरक पडलेला नाही, मुलं झालेली नाहीत, काहींच्या पिशव्या काढलेल्या आहेत. पिशवी काढणे म्हणजे गर्भाशय. तर ह्या समस्याला तुम्ही सामोरे जाताय. यापुढे तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही. आपल्या क्लिनिकमध्ये आले तर तुम्हाला तुमच्या आजारापासून 100% मी बरं करेल. आता पहिलं गर्भाशय ह्याविषयी मी सांगत आहे. गर्भाशय हे स्त्रियामधील जनन इंद्रियामधील महत्त्वाचा अवयव आहे. गर्भाशय कुठे असते? योनी मार्गाच्या वर, मूत्राशय आणि मलाशय ह्यामध्ये असते. गर्भाशयाचा आकार किती असतो? लहान मोठी एवढा असतो. गर्भाशयाची लांबी 7 सेंटीमीटर, जाडी 3 सेंटीमीटर, रुंदी 4 सेंटीमीटर. थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल, गर्भाशय हे आपल्या बंद मुठी एवढं लहान असतं, परंतु ते फार महत्त्वाचं अवयव आहे. गर्भाशयाकडे जर आपण दुर्लक्ष केलं त्याच्यामध्ये भरपूर समस्या येतात. आरोग्य आपलं चांगलं राहत नाही, गर्भ राहत नाही आणि वेगवेगळ्या समस्याला सामोरं जावं लागतं. म्हणून तू गर्भाशयाला सूज ही कशामुळे होते ह्याचे आपण कारणं बघणार आहोत, त्याचे लक्षणं बघणार आहोत. म्हणजे गर्भाशय सुजल्यानंतर आपल्या शरीरावर काय परिणाम होतो आणि त्यावर उपचार. आता पहिलं, गर्भाशयाला सूज का येते? पहिलं कारण म्हणजे वारंवार गर्भपात होणे. गर्भपात झाल्यावर गर्भाशयाला सूज येते. दुसरं, जंतुसंसर्ग म्हणजेच बॅक्टेरियल इन्फेक्शन. त्यावर विशिष्ट प्रकारचे औषधं दिले ते बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी होतं. तिसरं जे बुरशीजन्य आजार म्हणजे फंगल इन्फेक्शन. चौथं, कधी कधी गर्भाशयाच्या आतील थरामध्ये ऊती म्हणजे आतील स्तर असतो ना, तो वाढतो, त्यालाच एंडोमेट्रोसिस म्हणतात, त्यामुळे गर्भाला सूज येते. चौथं, काही कॅन्सरमुळेही गर्भाला सूज येते, गर्भाशयाचा कॅन्सर. पण ह्या व्हिडिओमध्ये मग जर तुम्हाला सगळं सांगितलं, आपला व्हिडिओ लांब होईल. फक्त एवढंच लक्षात ठेवा, गर्भाशयाला सूज हे आपलं मानसिक तणाव हेही फार महत्त्वाचं आहे. स्त्रिया काय करतात, आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही. मुलगा, नवरा किंवा सासू सासरे, आईवडील ह्यांच्या जेवणाकडे लक्ष देतात, आपल्या आहाराकडे लक्ष देत नाही. मालन्यूट्रिशन झालं तरी गर्भाशयाला सूज येते. गर्भाशयाला सूज आल्यानंतर आपल्याला काय लक्षण दिसतात, तर स्त्रियांना काय होतं, गर्भाशयाला सूज आल्या ओटीपोटामध्ये दुखतं, पाठीमध्येही दुखतं आणि ताप येतो, डोकं दुखतं, चिडचिडेपणा होतो आणि कमरेच्या खाली म्हणजे पुढच्या बाजूला जडपणा येतो. शिवाय पायालाही सूज येते आणि तुम्ही वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जाऊन गर्भ राहण्यासाठी ट्रीटमेंट करता, परंतु गर्भाला सूज असेल तर गर्भ राहत नाही. शिवाय गर्भाला सूज असल्यामुळे पांढरा अंगावरचं जाणं हीही समस्या उत्पन्न होते. तुम्ही दुर्लक्ष केलं तर कॅन्सरही होणार. पहिली गोष्ट, तुम्ही गर्भाशयाला सूज आल्यानंतर आपल्या दवाखान्यामध्ये या, तुम्हाला सूज कशामुळे आली हे आपण पाहू. आता सुजेचे आणखी दुसरं कारण कोणतं, आता तुम्ही चहा कॉफी घेतलं, चहा आणि कॉफीमध्ये कॅफिन मोठ्या प्रमाणात असतं, कॅफिनचे प्रमाण वाढले तरी सूज येते. शिवाय तुम्ही cold drink, cookies, processed food, alcohol अति प्रमाणात घेणं. आपल्या एरिया, आपल्या कंट्रीमध्ये स्त्रिया अल्कोहोल जास्त घेत नाही, पण काही देशामध्ये किंवा जे मॉडर्न लोक असतात, मॉडर्न स्त्रिया असतात, त्या अल्कोहोल सेवन करतात, त्यामुळे गर्भाशयाला सूज येते. शिवाय तुमचं हार्मोन असतात आपल्या शरीरामध्ये स्त्रियांचे काही, इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, ते वाढले तरी पण सूज येते. हार्मोन इनबॅलन्स झाला आणि गर्भाशयाला सूज आल्यानंतर आपल्याला अतिरक्तस्राव होतो किंवा रक्तस्राव जरी झाला नाही तरी अनियमित मासिक पाळी येते. म्हणजे गर्भाशय पहा किती महत्त्वाचं आहे. पूर्ण शरीराच्या बॉडी, पूर्ण स्त्रियांना त्रास होतो, पूर्ण शरीरावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे गर्भाशयाला सूज आल्यानंतर बाकीचे बहुतेक म्हणजे मला जे तुम्हाला जे समस्या आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. एकंदरीत गर्भाशयाला सूज आली तर तुम्ही दुर्लक्ष करू नका. आता त्यावर काही मी तुम्हाला घरगुती उपाय सांगते. काहींना घरगुती उपायाने फरक पडतो. पहिलं घरगुती उपाय म्हणजे काय, चहा कॉफी टाळा, अल्कोहोल फार प्रमाणामध्ये घेऊ नका, म्हणजे घेऊच नका अल्कोहोल. प्रोसीड फूड किंवा कुकीज, कोल्ड्रिंक, सोडा, बाहेरचे पदार्थ खाऊ नका आणि ओझं उचलू नका. स्त्रिया काय करतात, गरोदर डिलेवरी झाल्यानंतर ओझं उचलतात, म्हणजे कपडे धुणे, भांडी घासणे, फरशी पुसणे, थंड पाण्यामध्ये काम करतात. शिवाय अवेळी जेवण करतात, संतुलित आहार घेत नाही, गर्भपातही कोणत्याही गोळ्या खातात, गर्भपात करतात. गर्भपात केल्यानंतरही त्याच्यावरची ट्रीटमेंट व्यवस्थित करत नाहीत, म्हणजे गर्भपातही स्वतः करत नाहीत, होऊन जातो. गर्भाशयाला सूज असेल आपोआप ॲबॉर्शन होतं. गर्भ शरीरामध्ये टिकत नाही, गर्भामध्ये राहत नाही. गर्भाचं मूळ स्थान कोणतं? गर्भाशय. पण तुमचं गर्भाशयच खराब असेल तर गर्भ कसा राहील? पहिली गोष्ट, गर्भ राहतच नाही, राहिला तर टिकत नाही. त्यामुळे गर्भाचे आरोग्य चांगले ठेवणे फार महत्त्वाचे आहे. एकंदरीत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं गर्भाशय कुठे असतं, त्याचे कारणं कोणती, म्हणजे गर्भाशय सुजेचे कारणं कोणती, त्याचे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात आणि त्यावर उपचार. घरगुती उपाय म्हणजे काय, तुम्ही गर्भाशयावर बर्फाचा शेक करू शकता किंवा एरंडाचे पाणी असतात ते पाण्यामध्ये ठेवायचे, उकळायचं आणि त्याचा पिचू, पिचू म्हणजे कापसाचा बोळा तोंडामध्ये ठेवा. संतुलित आहार घ्या, व्यायाम करा, योगासनं करा. आणि ह्यामध्येही तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल, काही शंका असतील तर आपल्या क्लिनिकला एकदा भेट द्या. तुम्हाला गर्भाशय 100% रोगमुक्त होईल, त्यावरची सूज पण जाईल. आणि पब्लिक टॉयलेट वापरायचं नाही आणि तुम्ही सॅनिटरी पॅड असतात योग्य कंपनीचे चांगले वापरा, स्वच्छ वापरा. अतिमैथून केल्यामुळेही सूज वाढते. आपल्या लाईफ पार्टनरला समजा एखादं इन्फेक्शन असेल, फंगल असेल, बॅक्टेरियल असेल, काही असो, त्याच्यामुळेही आपल्याला गर्भाशयाला सूज येते. गर्भाशयाची ग्रीवा म्हणजे युटरस, गर्भाशयाचं तोंड हे अस्वच्छ ठेवलं तरीही गर्भाशयाला सूज येते. भगिनींनो, माझ्या बहिणींनो, मातांनो, त्यामुळे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं स्वच्छता कशी ठेवावी, आहार कसा घ्यावा, व्यायाम करावा, योगासनं करावेत, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं. आणि हे सगळं करता करता मानसिक संतुलन ठेवावं, चिडचिडपणा करू नाही आणि योग्य निर्णय घ्यावा. योग्य निर्णय म्हणजे आपल्या दवाखान्यामध्ये या, तुम्हाला मी योग्य ते सल्ला देईन आणि आपल्या गर्भाशयाची सूज पूर्ण जाईल.